मार्गदर्शक कार्यसंग्राट आमदार तेलिपण्णा मोहिते पाटील यांची तुकणी आणि म्हणजे संजय शेठ मोहिते पाटील यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांची श्रुतिका आणि विजयराव शिंदे पाटील यांचे चिरंजीव प्रसाद यांचा शुभविवाह संपन्न झालाय खरं तर गुरु नियोजित कार्यक्रमांमुळे यायला थोडा विलंब झाला आजकाल आले आले गेटवर कोणीतरी विचारले आता घड्याळ सुटले तर आता वेळ काय जुळाला झाली म्हणलं घड्याळ सुटले त्यामुळे वेळ जुळाला झाली पण मधुवरांच्या आयुष्यात सुखाची समाधानाची तुतारी वाजावी एवढी आम्ही प्रार्थना आणि जगमेच्या चरणी नक्की करे गांधी जवळ बाजूला राहू द्या परंतु मधुवरांना आई जगबा जे जे इच्छित असेल जे जे सुख असेल ते सगळं देवत खरं तर

शिंदे पाटील कुटुंब आज खर त्या कुटुंबाचा भाग बघित आणि जशी सुद्धा साखर मिसळावी तशी ही मोहिते पाटील कुटुंबाची सुखन्याय शिंदे पाटील कुटुंबात मिसळून जावं त्या कुटुंबाच्या नाव लौकिकाची गोडी वाढवावी अशा जग्दिक प्रार्थना करतो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका